सोलापुरातील निसर्गप्रेमी असणाऱ्या श्राविका शाळेसमोरील सोनाहिरा चौकात आराधना नावाच्या बंगलोमधील रहिवाशी सौभाग्यवती स्वाती अतुल तोष्णीवाल यांनी आपल्या निवासस्थानी ऑक्सिजन देणारी फुलझाडांची बाग फुलविली आहे. त्यांनी घरात निसर्गरम्य वातावरणात तयार केली आहे. बागेत 7 ते 8 झाडे ऑक्सिजन देणारी असून 15 ते 20 झाडे शोभेची आहेत. स्वाती तोष्णीवाल या झाडांना दररोज झारीतून पाणी घालतात. व्यवस्थितपणे झाडांची छाटणी करून विविध प्रकारचे आकर्षकरित्या आकार साकारतात. त्या BE इलेक्ट्रॉनिक्सच्या पदवीने सन्मानित असून त्यांच्या मैत्रीण शीतल झाडबुके यांच्यापासून त्यांना झाडे लावण्याची प्रेरणा मिळाली आहे. विवाहानंतर स्वाती यांना झाडावर प्रेम करण्याची संधी प्राप्त झाली. त्यांनी आपली झाडे प्लास्टिकच्या कुंडीत ठेवून व्यवस्थितपणे निगा राखली आहे. त्यांच्या बागेत तुळस, रामतुळस, कोरफड, गवती चहा, ओवा आदी मानवाला उपयोगी झाडांचा समावेश आहे. गार्डन लव्हर्स या संस्थेची त्यांना वेळोवेळी मदत मिळाली आहे. त्या 50 पेक्षा जास्त झाडांची काळजी घेतात. त्यांच्या निवासस्थानाच्या प्रवेशद्वारावर व जिन्यावर विविध झाडे व फुलांची झालर पसरली आहे. आपणास लहानपणापासूनच झाडे लावण्याची आवड असून या कामात परिवाराची मोलाची साथ मिळते, अशी माहिती सौभाग्यवती स्वाती तोष्णीवाल यांनी दिली.
लहानपणापासूनच झाडांची आवड होती. सातवी आठवीत मैत्रिणीकडे जात होते, तिच्या इथं खूप सुंदर गार्डन होतं. मग तिच्या इथनं थोडे झाडं घेऊन मी एक छान गार्डन केलं. ते दहावीपर्यंत मेंटेन केलं, पण पुढं शिक्षणाकरता घराच्या बाहेर पडल्यानंतर मला ते पुढं कंटिन्यू करता आले नाही. लग्न झाल्यानंतर इथं स्कोप खूप होती, जागा भरपूर होती, पण 20-22 वर्षानंतर परत सगळ्यांकडे कुठं गेले, झाड वगैरे बघितले की इच्छा होत होती की परत आपण पण सुंदर बाग तयार करूया. मग ह्या 2-2.5 वर्षात, 2-2.5 वर्षानंतर पहिलं पाऊल टाकलं की चला स्टार्ट तर करूया. पण जसं सुरुवात करत गेली तर घरांच्यांची सगळ्यांची साथ खूप छान मिळाली आणि झाडं पण खूप साथ द्यायला लागले. भरपूर म्हणजे झाडं व्यवस्थित त्यांचं ग्रोथ छान व्हायला लागली झाडांची. आणि त्याच्यासोबत मला एक सांगावंसं वाटतं की गार्डन लवर्स म्हणून एक व्हॉट्सअप ग्रुप होतं, मी त्याला जॉईन झाले. तिथनं मला खूप माहिती, कुठलं फर्टिलायझर यूज करायचं, कुठले झाडं चांगले आहेत, आणि त्यांनी खूप सारे झाडं कमी किमतीत आम्हाला उपलब्ध करून दिले, म्हणून मी भरपूर झाडं लावू शकले. तुळशीच्याकडे थोडं लक्ष जास्त दिले, कारण की आमच्या घरच्या शेजारी ना विठोबाचं देऊळ आहे, तिथं तुळस फार लागत होती आणि उन्हाळ्यात त्यांना कुठं मिळत नव्हते, तर मी तुळशीला उन्हाळ्यातसुद्धा खूप पाणी वगैरे घालून छानपैकी त्याला खत घालून टवटवीत ठेवत होते आणि भरपूर तुळशी मी देवळात देते. फुलं मुद्दाम फुलांची झाडं लागले, जसे जास्वंद, गुलाब, कारण की देवळात त्या फुलांचं खूप जास्त यूज होतं, शेवंती. आणि हे करता करता मला घरात पण मला भरपूर फुलांची आवड आहे. मी त्याच्याकरता शोचे म्हणजे हॉलमध्ये वगैरे खूप सुंदर असे मी सजावट करते फुलांची. देवाला तर रोज वाहतेच आहे.
या बागेत गुलाब, मोगरा, जास्वंद, शेवंती, झेंडू आदी मनमोहक फुलझाडेही साकारली आहेत. स्पायडर प्लांट व मनी प्लांट साकारण्याचा स्वाती तोष्णीवाल यांचा मानस आहे. आपल्या पत्नीस झाडांची खूप आवड असून या कामात परिवाराचे संपूर्ण सहकार्य मिळते. आम्हाला याचा अभिमान व आनंद असून सर्वजण सदर झाडांचे कौतुक करतात, अशी बोलकी भावना CA Atul Toshniwal यांनी व्यक्त केली.
जाऊन जाऊन ती झाडं गोळा करायची आणि ती झाडं लावायची. मी जास्त वेळ देत नाही ती झाडांना, परंतु ती पूर्ण वेळ देते, पण मी तिला पूर्ण सपोर्ट करतो की बाबा तू अजून वाढव. आणि कधी कधी झाड फूल चांगलं आलं किंवा फुलपाखरू आले, पक्षी आले की ती आवर्जून मला दाखवते की बघा किती सुंदर फूल आलेलं आहे, किती सुंदर पक्षी आलेले आहेत. आणि तिचा आनंद बघूनच मलाच जास्त आनंद होतो.
स्वाती तोष्णीवाल या नित्यनियमाने निवासस्थानाशेजारील श्री ज्ञानेश्वर मंदिरात जाऊन फुले वाहतात. यातून त्यांनी आपली धार्मिक वृत्तीही जोपासली आहे. सदर झाडांच्या संगोपनामुळे विविध फुलपाखरे, चिमण्या आदी पक्ष्यांचे दर्शन झाल्याने आपणास मनस्वी आनंद मिळतो, अशी भावना सौभाग्यवती स्वाती तोष्णीवाल यांनी बोलून दाखविली.
पक्षी झाडं लावल्यापासून एक खूप आहे की पक्षी बघायला मिळायला लागलेत. रोज सकाळी फुलं तोडायला जाते त्यावेळेस भरपूर फुलपाखरू फिरत असतात आणि चिमण्याचेच प्रकार आहेत, 5-6 प्रकारचे येतात, घरटे सुद्धा तयार केले, त्यामुळे खूप आनंद वाटतो हे सगळ्यांना बघितल्यावर. कारण की हे मध्ये चिमणी वगैरे असं काही बघायला मिळत नव्हते, पण झाडांकडं फुलं भरपूर येत असल्यामुळे ना चिमणी व फुलपाखरू भरपूर माझ्या इथे येत आहेत. बघितल्यावर खूप आनंद होतं. मी आणि माझे मिस्टर दोघं हे खूप वेळापर्यंत त्यांना बघत राहतो, खूपदा त्यांचे फोटोसुद्धा काढतो.
गत 2 ते 3 वर्षांपासून स्वाती तोष्णीवाल यांनी आपला छंद जोपासला आहे. यातून त्यांना जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळते. आजच्या सिमेंटच्या जंगलात वावरणाऱ्या महिलांसमोर त्यांचा छंद नक्कीच आदर्शवत व प्रेरणा देणारा आहे. हे वृत्तसंकलन केले आहे अनवी न्यूज चॅनलचे संस्थापक संपादक श्री गणेश शिंदे यांनी.